ओम शांती. 13 मार्च 1998ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे होळी म्हणजे होली पवित्र या शब्दाच्या अर्थस्वरूपमध्ये स्थित होणे म्हणजेच बाप समान बनणे. ओम शांती. बाबा म्हणतात, प्रत्येक मुलगा इतका पवित्र बनतो की आजपर्यंत न कोणी बनला आहे ना बनणार आहे. भूतो ना भविष्यती. वेळोवेळी धर्मात्मा महान आत्मा पवित्र बनल्या, पण त्यांच्या पवित्रतेमध्ये आणि मुलांच्या पवित्रतेमध्ये खूप फरक आहे. या संगमयुगात मुलं पवित्र बनतात आणि याची प्रालब्ध भविष्यात अनेक जन्मापर्यंत तन मन धन संबंध संपर्क आणि आत्माही पवित्र आहे. सतयुगामध्ये शरीरही पवित्र आणि आत्माही पवित्र आहे. अशी पवित्रता मुलांना प्राप्त होते. मन, वचन, कर्म तीनही पवित्र बनल्याने अशी प्रारब्ध प्राप्त होते. बाबा विचारतात, पण मुलं स्वतःला इतके पवित्र समजता का? श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाचे श्रेष्ठ ते श्रेष्ठ मुलं आहेत. श्रेष्ठ बनतात म्हणूनच तर द्वापरपासून पूजन होते. ब्राह्मण मुलं आताही स्वराज्य अधिकारी बनतात आणि भविष्यातही राजांचे राजा बनतात. आणि म्हणूनच रिचेस्ट इन the world आहेत. जगातून सर्वात श्रीमंत आहेत. मुलांचे टायटल आहे पद्मा पदमपती. आणि खजाना असा आहे की अरबपती खरबपती यांनाही प्राप्त नाही. मुलांच्या एकेका पावलात पदम आहे. असा खजाना आहे की अग्नीनेही जळणार नाही, पाण्यातही बुडू शकत नाही, चोर लुटू शकत नाही, राजाही खाऊ शकत नाही. एकंदरीत काय तर खजाना अविनाशी आहे. खजाना देणाराही अविनाशी आहे. बाबा म्हणतात मुलं बेगर टू प्रिन्स आहेत. बेगर म्हणजे भिकारी, भिकारी आहात आणि राजकुमारही आहात. भिकारी म्हणजे सर्व त्याग, तन मन धन संबंध सगळ्यांचाच त्याग केला, म्हणजे परिवर्तन केले. तन माझे माझे म्हणण्याच्या बदल्यात तुझे तुझे केले. एकाच अक्षराचे परिवर्तन आहे, पण याच त्यागाने भाग्याचे अधिकारी बनले. तुझे म्हणणे म्हणजे मोठ्या गोष्टीला लहान करणे आणि माझे म्हणणे म्हणजे लहान गोष्टीला मोठे करणे. बाबा हे तुझेच आहे, तूच जाण, मी निमित्त आहे, यातच फायदा आहे. न्यारे आणि परमात्माचे प्यारे बनून गेले. परमात्माचे प्यारे म्हणजे विश्वाचे प्यारे. फक्त भविष्य प्राप्ती नाही तर वर्तमान प्राप्तीही आहे.
कोणतेही विघ्न आले की बाबा हे तूच जाण असे समजून चला. एका सेकंदात हलकेपण जाणवते. कोणतीही गोष्ट एका तासात, 2 तासात, नाहीतर एका दिवसात संपूनच जाते. पण माझी गोष्ट मी माझे समोर आणलेली याचे फळ खूप वेळ चालतच राहते. गोष्ट अर्ध्या तासाची असली तरी पश्चातापाच्या रूपाने, परिवर्तन करण्याच्या विचाराने ती गोष्ट नेहमी नेहमी स्मृतीमध्ये येते. म्हणून बाबा म्हणतात, माझे माझे म्हणण्याची इतकी सवय आहे तर माझे बाबा, माझे बाबा म्हणायला पाहिजे. अनेक माझे माझे एक माझे बाबामध्ये समावून घ्या. पहिले भस्म करायचे म्हणजे जाळून टाकायचे. काय तर अशुद्धी, कमजोरी, वाईट गोष्टी, आणि नंतर होळी साजरी करायला पाहिजे. परमात्म रंगामध्ये रंगून जाणे म्हणजेच बाप समान बनणे. जसा बाप अशरीरी आहे, अव्यक्त आहे, तसेच अशरीरीपणचा अनुभव करायला पाहिजे. ओम शांती.